भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, महातेजस्वी, महापराक्रमी, बुद्धिनिष्ठ, चारित्र्य संपन्न, मुघल संवारक, रणमर्त विध्वंस, शिवपुत्र सर्जा मृत्युंजन, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
कर्जत तालुक्यातील सह्याद्री प्रतिष्ठान कर्जत विभाग, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कर्जत व शिवराज प्रतिष्ठान तसेच नगरसेवक संकेत भासे मित्रपरिवार यांच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक, दहेली, कर्जत येथे सायंकाळी 7:30 वाजता हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर शिवव्याख्याते आकाश संजय घरडे यांचे श्री शंभू चरित्रावर ज्वलंत व्याख्यान कर्जतकरांच्या उपस्थितीत पार पडले. त्याप्रसंगी या कार्यक्रमासाठी कर्जत तालुक्यातील व ग्रामीण व शहरी भागातील शिवप्रेमी कर्जतकर नागरिक व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.